झालं बघा.
<laughs> एक क्लिप घेतली म्हणजे कसं.
मित्रांनो, महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच परळी या ठिकाणी बीड जिल्ह्यातील राज्यस्तरीय कृषी महोत्सव आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आपण कृषी संदर्भात विविध तंत्रज्ञान आणि शेती संदर्भातील माहिती पाहणार आहोत. तर या प्रदर्शनातील पूर्ण महाराष्ट्रामधून शेतकरी बांधव, विद्यार्थी हे येत आहेत. आपण पाहू शकतात की तंत्रज्ञानाचा उपयोग करत या ठिकाणी विविध गोष्टीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर आपण ट्रॅक्टरांसंदर्भात माहिती पाहणार आहोत. नवनवीन तंत्रज्ञान या ठिकाणी विद्यार्थ्यांनी एक प्रयोग आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतात. नमस्कार. तर विविध तंत्रज्ञान ट्रॅक्टरांसंदर्भात आयोजित केलेलं आहे. यानंतर आपण या ठिकाणी पाहणार आहोत विविध कार्यक्रम आणि मार्गदर्शन शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. आणि या बाजूला ट्रॅक्टरासंदर्भात माहिती आणि या बाजूला विविध कृषी संदर्भात माहिती घेण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बोला.
नमस्कार सर.
हां, नमस्कार. काय म्हणणं आहे तुमचं सांगा.
जळगाव जिल्हा, धरणगाव तालुका, खानदेश.
हां,
ये उमेद दादा.
काय घेऊन आला तुम्ही?
काय नाही, प्रदर्शन पाहिलं, पाहणे.
पाहण्यासाठी आला, जळगावहून पाहण्यासाठी आला.
जळगाववरून पाहण्यासाठी आलो.
बर, कसं वाटलं तुम्हाला प्रदर्शन?
चांगलं वाटलं सर एकदम.
काय खरेदी वगैरे केली का?
खरेदी वगैरे पाहताय, आता सुरुवात करताय.
बर बर, ठीक आहे, धन्यवाद सर.
हो.
चला या पुढं पाहूया आपण. ट्रॅक्टरासंदर्भात इथं माहिती आलेली आहे, विविध यंत्रज्ञानासंदर्भात पाहण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी कुबोटाजी ही कंपनीचे ट्रॅक्टर आले. सर, या संदर्भात तुमच्या प्रकल्पाबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
आज आम्ही कृषी प्रदर्शनानिमित्त खास ऑफर काढलेली आहे.
हां
या 4 दिवसासाठीच ही ऑफर लागू शेतकऱ्यांसाठी लागू आहे.
हां,
आमचे 21 HP tractor घेतल्यानंतर त्याच्यासोबत रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर अगदी आम्ही मोफत देणार आहोत त्याच्यासोबत.
बर बर, किती किमतीचं आहे ते?
रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर 61,000 रुपये किमतीचं आहे.
बर, ते मोफत आहे 4 दिवसासाठी.
हा, मोफत आहे 4 दिवसासाठी फक्त.
ठीक आहे. आणि बाकीचे जे मोठे ट्रॅक्टर आहेत त्याची प्राईस वगैरे काय सवलत?
सवलत काय प्राईज जे आहे त्याच्यावर डिस्काउंट देतोच आहोत आम्ही.
चालतं, ठीक आहे, धन्यवाद सर. तर कुबोटा ट्रॅक्टरसाठी 61,000 रुपयाचं रोटावेटर सध्या 4 दिवसासाठी शेतकऱ्यांसाठी फ्री आहे. या संधीचा नक्कीच शेतकऱ्यांनी लाभ घेतला पाहिजे. चला, आपल्याला सर ठिबकच्या माहिती सांगणार आहेत. सर सांगा थोडक्यामध्ये.
सर, हा स्टॉल जो आहे तो जैन इरिगेशनचा स्टॉल आहे.
हां
आमचं जे जैन इरिगेशनचं सर्वात उत्पादन आहे ते जैन ठिबक सिंचन.
हां
पाण्याची बचत होते, उत्पादनात वाढ होते, तसेच खतांची बचत होते.
हां बर
ठिबक सिंचनातून खतं दिल्यामुळं शेतकऱ्याचं उत्पादन डायरेक्ट दुप्पट होतं आणि पाण्याची पण 50% बचत होते.
नक्कीच होतं. हां,
त्याचबरोबर ठिबक सिंचनाबरोबर हा आमचा स्प्रिंकलर सिस्टीममध्ये अत्याधुनिक पद्धतीचा रेनकोट स्प्रिंकलर म्हणतात, नवीन पद्धतीचा, जगातला सर्वात नंबर 1चा परफॉर्मन्स असलेला, सगळीकडे समप्रमाणात पाणी पडण्यासाठी ह्याचा वापर केला जातो.
नवीन पद्धतीचा आलेला आहे. बर, हां बर बर हां हां
त्याचबरोबर 30 फुटावरती आपण याला लागवड करतो.
बर
तर दोन ह्याच्यातलं अंतर 30 फूट आणि ह्याच्यात खाली जे आपण 25 mm किंवा 32 mmची प्लेन लॅटरल वापरतो ही.
हां
आणि ह्याच्यामुळं कमीत कमी उत्पादनामध्ये जुना जो पद्धतीचा स्प्रिंकलर होता त्याच्यापेक्षा 30 ते 40% उत्पादनामध्ये वाढ होते.
हां वाढ होते. आणि किमतीचे जर विचार केला तर त्याच्यापेक्षा कमी आहेत का जास्त आहेत याच्या?
याची किंमत सर ही परमनंट सिस्टीम आहे, आपल्याला कंटिन्यू पिकामध्ये शिफ्टिंग करायची गरज नाही.
बर,
सर्वात महत्त्वाचा ह्याचा प्रति एकरी खर्च 40,000 रुपये आहे.
म्हणजे एकदा बनवल्या ठेवल्यानंतर हे बदलायची गरज नाही.
हां, ह्याला शिफ्टिंग करायची गरज नाही.
बर
हा ठिबक सिंचनासारखं एक वाल चालू केला की 5 HP वर अर्धा एकरचं क्षेत्र ही करतो.
बर बर
हे 10 बाय 10 मीटरवर 40 नोझल बसतात.
बर
आणि ह्याचा जो प्रिसिपिटेशन रेट आहे, म्हणजे ह्याच्यातून जे पाणी पडण्याचे एकदम बारीक ड्रॉपलेट साईज असते, त्यामुळं कांद्यासारखा जर बारीक रोपाचं असेल त्याला कांद्याच्या नुकसान होत नाही, पानाला वगैरे
हां हां नुकसान होत नाही. बर, अर्ध्या एकरसाठी कमीत कमी किती खर्च येईल सर?
एका एकरला 40,000 रुपये खर्च येतो आणि त्याला महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाचं अनुदान 25,000 आहे.
हां
म्हणजे शेतकऱ्याला साधारणतः घरातून 15,000 रुपये जातात.
बर बर
ह्याची जी लाईफ आहे ते 25 वर्षापर्यंत याची लाईफ आहे.
हां बर बर, चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, चालतंय.
हो, हा स्प्रिंकलर सिस्टीम आहे. त्याचबरोबर आमच्याकडे हे ऑटोमेशन सिस्टीम सुद्धा आहे.
बर बर
हा ऑटोमेशन सिस्टीमचा वापर ठिबक सिंचनामध्ये शेतकऱ्यांना म्हणजे मानवविरहित ठिबक सिंचन चालू करण्यासाठी.
हां, मानवाची जास्त गरज नाही, एकदा फिट केल्यानंतर ऑटोमॅटिक काम करणार.
हां, फुल्ली ऑटोमॅटिक आहे.
बर
पंप तुमचा तुमचा ऑटोमॅटिकली चालू होणार. या ठिकाणी तुम्हाला दाखवतो, हा कंट्रोलर आहे, हा पंप आहे आणि हा कंट्रोलर आहे, इलेक्ट्रिक पॅनल आहे.
बर बर हां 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 हां
तर याच्यामध्ये हा पंप चालू बंद करण्यासाठी आणि तसंच तो कंट्रोलर आहे. पंप चालू बंद कर.
चालतंय चालतंय, ठीक आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, हे शक्तिमान कंपनीचे रक्षक 200 लिटरचे रक्षक मशीन आहे.
हां हां हां
हे ट्रॅक्टरला अटॅच करून 4 फुटापर्यंत आपण जे काही क्रॉप आहे त्याच्यावरती मारू शकतो.
हां
उदाहरणार्थ तुरीमध्ये, सोयाबीनमध्ये, त्यानंतर आपल्या हरभऱ्यामध्ये ह्या मशीनचा वापर केला जातो.
हां फवारणीसाठी मुख्य वापर केला जातो.
फवारणीसाठी मुख्य वापर याचा केला जातो.
यामध्ये काय पाण्याचे स्टोरेज आहे काय?
हो, याच्यामध्ये 200 लिटरचा हा टँक आहे.
बर
त्यानंतर हे नोजल दिलेले आहे त्याला पाठीमागं.
बर, ते किती फुटापर्यंत नोजल कव्हर करतात?
टँक हे तुम्हाला 20 फुटापर्यंत कव्हर करतात.
20 फुटापर्यंत. आणि पाण्याची कॅपॅसिटी किती बसते?
200 लिटर पाण्याचं.
200 लिटर. आणि किंमत जर विचारली तर कमीत कमी 2,40,000 सवलतीमध्येच असणार प्रदर्शनामुळं.
2,40,000 रुपये किंमत. हो हो.
ठीक आहे. आणखीन दुसरे कोणते यंत्र आहे ते पाठीमागलचे आपले?
त्यानंतर हे रासायनिक खत विस्कटण्याचं मशीन आहे.
मिक्स करण्याचं.
मिक्स करून विस्कटलं जातं.
बर, हां
याच्यामध्ये युरिया 19-19 तुम्ही प्लेन रानावरती मिक्स करून विस्कटवतो मी.
हां,
हे मशीन विस्कटवण्याचं काम करतो.
बर, म्हणजे मी मोबाईल काय मोबाईल रीडर, हां,
तर आपले मुरघास मोबाईल श्रेडर, हां, हे मोबाईल श्रेडर आपले मुरघास बनवण्यासाठी, तसेच आपल्यानंतर
मुरघास बनवण्यासाठी. बर,
त्यानंतर आपले पळाटी वगैरे कटिंग करून बारीक करून जमिनीमध्ये गाडण्यासाठी या मशीनचा वापर केला जातो.
हां, म्हणजे हे गवताला बारीक करेल आणि त्याचा मुरघास बनवेल आणि पळाटी सुद्धा काढता येईल.
बारीक करेल.
याची अंदाजे किंमत कितीपर्यंत आहे कमीत कमी?
याची 2,40,000 रुपये किंमत आहे.
बरं बरं, ठीक आहे. आणि या प्रदर्शनानंतर हे कुठं भेटतील मशीन आपल्याला?
या प्रदर्शनानंतर किसान ॲग्रो, किसान ट्रॅक्टर्स परळी या ठिकाणी या मशीन अवेलेबल आहे.
बरं, या ठिकाणी. चालते, धन्यवाद सर, thank you. या ठिकाणी एक नवीन मशीन बनवलेली आहे, त्या मशीनबद्दल आपण शेतकऱ्यांसाठी काय उपयोगी येणार आहे ती माहिती जाणून घेणार. सर, आपल्या प्रकल्पाबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
हे इलेक्ट्रिक ट्रॅक्टर आहे.
हां,
3 तास चार्जिंग केले की 8 घंटे चालतं आहे.
3 तास चार्जिंग केली तर 8 घंटे चालते.
गेले 8 घंटे चालतं आहे. हां, रोटावेटर चालतं आहे, बळी चालतं आहे, पाळी चालतं आहे, सरी चालतं आहे, आंतरमशागतीसाठी सगळे कामं करता येतात.
बरं बरं, त्याच्यासाठी यंत्र वगैरे वेगळे घ्यायचेत का अटॅच आहे त्याला?
यंत्र वेगळे घ्यावं लागतात, आपल्याकडेच घ्यावं लागतात, सगळं मिळतं आहे.
आपल्याकडेच घ्यावं लागते ते. बरं, किंमत किती पडेल याची?
ट्रॅक्टरची किंमत 3 लाख आहे, यंत्रणाची वेगळी आहे.
3 लाख. बरं बरं, आणि शेतामधले सर्व नांगरण मोगडे वगैरे सगळे? हां, पाळी, rotor, grass cutter, drill machine.
नांगर सोडून बळी, पाळी, रोटर, सरी, grass cutter, drill machine, trolley सगळं वापरता येतात.
बर, या ठिकाणी आपण पाहू शकता मित्रांनो, हे ट्रॅक्टर बनवलेले, किंमत जवळपास किती? 3 लाख सांगितलेले.
3 लाख.
त्याच्यासोबत एक यंत्र घ्यायला सांगितलेले सरांनी. तर हे कुठलच्या जिल्ह्यामध्ये बनवलेला प्रकल्प आहे? लातूर. लातूर तालुका लातूर.
लातूर फिनिक्स फाउंडेशन, पाशा पटेल साहेब.
लातूर. बरं बरं, ठीक आहे. हे त्याच्यासाठी घेतलं ड्रिल मशीन आहे आणि हे जे यंत्र आहे ते
हे झाडं लावण्यासाठी ड्रिल मशीन आहे. हे शेतातून मारण्यासाठी तिरी आहे.
बरं बरं, पाशा पटेल फाउंडेशनच्या अंतर्गत हे आपलं मशीन बनवलेलं आहे.
हे ट्रॉली. हां, फिनिक्स फाउंडेशनच्या तर
याच्या किमतीमध्ये काही सवलत वगैरे आहे का?
आहे. अजून तर सबसिडी वगैरे काय नाही ह्याच्यावर, चालू आहे प्रोसेस.
बरं, चार्जिंगसाठी फिक्स 3 तासात होते का ते?
हा, फिक्स 3 तासात चार्जिंग होते, 8 घंटे चालते ट्रॅक्टर.
बरं बरं, ठीक आहे. हां, हे रोटावेटर आहे, ग्रास कटर आहे का?
हे ग्रास कटर आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकतात ग्रास कटर आहे.
हे बागेत वापरू शकता, बागेची मुळी न तुटता 3 ते 2 इंच सोडून ग्रास कट करू शकतो हे.
हां, बरं बरं,
सर्वप्रथम रामराम शेतकरी बांधवांनो, सगळ्या शेतकऱ्यांना माझा मानाचा रामराम. शेतकऱ्यांना सतत पडणारा दुष्काळ, मग ओला असो की कोरडा, त्याच्यामुळं आजकाल शेतामध्ये उत्पन्नाची शाश्वती राहिली नाही. अशा परिस्थितीमध्ये खर्चाची बचत हा सगळ्यात मोठा सोर्स शेतकऱ्यासाठी कणा ठरू शकतो.
हां, महत्वाचा, बरोबर आहे. हां,
या उद्देशानं आपल्याकडं उपलब्ध असलेल्या कुठल्याही जुन्या मोटरसायकलवर चालणारं हे असं तंत्रज्ञान विकसित केलं आहे की ज्यानं आंतरमशागतीची सगळी कामं केली जातात आणि बैलजोडीचा जो चाऱ्यापोटी होणारा लाख सव्वा लाखाचा खर्च आहे तो जरी वाचला तरी शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाचा आहे.
हां, बर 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 बर, खर्च आहे. हां, बर,
आणि याच्यामध्ये सगळ्या पिकांची पेरणी, सगळ्या पिकांमध्ये वखरपाळी, कोळपणी, फवारणी आणि सगळ्या पिकांचा झालेला माल 5 क्विंटलपर्यंतचा माल वजन वाहून नेणारी ट्रॉली, अशी ही सगळीच अवजारं.
हां, ट्रॉली, बर, चालतंय. आपण पाहू शकतात मित्रांनो की सरांनी सांगितल्याप्रमाणे की जुन्या गाडीचा वापर करून चाऱ्यांचा खर्च वाचतो, पैसा वाचतो आणि उत्पादनामध्ये वाढ होते. तर अशीच एक छोटीशी ट्रॉली बनवलेली आहे आणि या ट्रॅक्टरचा गाडीला अटॅच आणि एक छोटंसं ट्रॅक्टर बनवलेलं आहे. सर, एवढ्या ह्यासाठी आपल्याला शेतकऱ्यांना किती खर्च येऊ शकतो जर घ्यायचं म्हटलं तर?
हे कसं आहे, शेतकऱ्यांच्या टू व्हीलरला आम्हाला थ्री व्हीलरमध्ये कन्वर्ट करावं लागतं.
बर, हां,
त्याची ताकद वाढवण्यासाठी आम्हाला इथं गिअर बॉक्स द्यावा लागला आहे.
बर बर,
याच्यातनं शेतकरी रिव्हर्स फॉरवर्डसुद्धा करू शकतो.
रिवर्स जाणार याच्यापासून.
हा, रिव्हर्स पण जाणार, म्हणजे रिव्हर्स गिअर सिस्टीमसह ही सगळी यंत्रणा शेतकऱ्यांना आम्ही जोडून देतोय.
वा, चांगली गोष्ट आहे. ठीक आहे. बर,
आता ह्याच्यामध्ये इकडचं जर मॉडेल बघितलं तर हे हायड्रोलिक मॉडेल आलेलं आहे.
हां हां
म्हणजे शेतकऱ्यांना म्हणजे हे पहिलं मॅन्युअली होतं, खालीवरती जर अवजार करायचं असेल तर पायानं दाबावं लागायचं.
हां, हो, बरोबर आहे. हो हो,
तर आता शेतकऱ्यांना तिथं सुद्धा आम्ही ऑइल पंप दिलेला आहे. आणि हा ह्याच्यामध्ये पुन्हा मारुती कारचा गिअरबॉक्स अटॅच केला आहे.
बर, ऑटोमॅटिक चेंज होणार ते गिअर. बर बर
त्याच्यामुळं शेतकऱ्यांना प्रचंड ताकद त्याच्यामध्ये जनरेट होते.
बर,
आणि शेतकऱ्यांनी एक समजून घेणं गरजेचं आहे, आंतरमशागतीला ताकदीपेक्षा तंत्र महत्त्वाचं आहे.
हां, तंत्र महत्वाचं आहे.
कारण याचं कसं आहे, वजनानं हलका असल्यामुळं जमिनीचा तुडवा करत नाही.
हां
शेतकऱ्यांच्याकडे उपलब्ध असल्या मोटरसायकलला अटॅच केल्यामुळं मोटरसायकलचं जे मेंटेनन्स होणार आहे तेच मेंटेनन्स शेतकऱ्याला करावं लागणार आहे.
हां, बर बर
ह्याला वेगळं असं काही जास्तीचं मेंटेनन्स नाही आहे. आणि निश्चित
बर, याचा उपयोग कशासाठी होणार ह्या गाडीचा?
हे दोन्ही सेम उपयोग आहे, फक्त याच्यामध्ये व्हर्जन उपलब्ध आहे.
सेम आहे. हां,
म्हणजे शेतकऱ्यांच्या मागणीनुसार आपण हायड्रोलिक सिस्टीम याला दिलेलं आहे.
बर, बर. सर, किंमत जर सांगितली शेतकऱ्यांना परवडण्यासारख्या, ट्रॉली प्लस हे शेतीतील कामं आणि या दोन्हीची किंमत सांगा थोडक्यात.
सर, सुरुवातीला शेतकऱ्यांच्या टू व्हीलरला थ्री व्हीलरमध्ये कन्वर्ट करून त्याला रिव्हर्स गिअर विदाऊट हायड्रोलिक जर घेतलं कधी तर 55,000मध्ये पाळी कोळपणे आम्ही त्यांना अटॅच करून देतोय.
हां, बर, गाडीवरच 55,000 रुपयात मित्रांनो आपण शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञान वापरू शकतात.
याच्यासोबत
आणि ठिकाण कुठं आहे हे प्रदर्शनानंतर मिळणार?
त्याच्यानंतर पेरणी यंत्राच्या बॉक्सची किंमत 24,000 रुपये आहे.
बर
रोहित कंपनीचं BBF पद्धतीचं पेरणी यंत्र आहे, टोकन यंत्रासारखं ते काम करतं.
बर, हां
दुसरं ट्रॉलीची किंमत 22,000 रुपये आहे आणि याच्यावरती जी फवारणीचा सेट येतो त्याची 16,000 रुपये किंमत आहे.
हां, बर
म्हणजे 250 लिटरचं ओझं घेऊन सुद्धा ते चालू शकतं.
बर,
तर हे सगळं मिळण्याचं ठिकाण बीड परळी हायवेवरती बीड आणि वडवणीच्या मध्ये ढेकनमोहा नावाचं गाव आहे.
बर बर,
तर ढेकनमोहाला Nandiraj bike bull agency, Beed taluka, Nandiraj bike bull agency.
Wadwani तालुका, Beed तालुका. बर, ठीक आहे. बर बर
माझं नाव बाप्पासाहेब डावकर आहे आणि शेतकऱ्यांना माहितीसाठी माझा संपर्क क्रमांक आहे 9852021111, 9852021111.
बर बर, बर बर, चालतं, ठीक आहे. धन्यवाद सर, चांगली माहिती दिली आणि चांगलं तंत्रज्ञान सरांनी विकसित केलेलं आहे. या ठिकाणी आपण पुढं पाहणार आहोत की विविध तंत्रज्ञान मोठ्या पद्धतीनं आलेलं आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतात की आधुनिक पद्धतीनं हां हे पेरणी यंत्र आहे. हे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत का एकाच डिझाईनमध्ये आहेत? कोण आहेत? वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. काय फरक काय आहे सर त्या यंत्रामध्ये ते?
ह्या यंत्रामध्ये फक्त तुम्ही कोथिंबीर, कांदा आणि कोथिंबीर पेरू शकताय.
हां, आपण जवळ घेऊन पाहू शकतात की कोथिंबीर आणि कांदा पेरणी बियाणं होऊ शकते.
आणि कांदा बियाणं होऊ शकतं.
आतापर्यंत मोठे बियाण्याचे पेरणी यंत्र आपण पाहिलेले आहेत मित्रांनो, पण या ठिकाणी आता लहान बियांसाठी कांदा आहे किंवा आणखीन कोथिंबीर सुद्धा आपण पेरणी करू शकतात.
कोथिंबीर आहे.
तर रेग्युलर पेरणी आहे, ठीक आहे.
ह्याच्यावरती आपली रेग्युलर पेरणी.
तर सर त्याची अंदाजे किंमत जर शेतकऱ्यांना सांगायची म्हटलं तर 42,000पर्यंत आहे.
हे 42,000 रुपयाला बसेल तुम्हाला.
आणि त्याच्यामध्ये आपल्याला साधे बियाण्याची पेरणी करता येईल का नाही?
हो, त्या ह्याच्यामध्ये साधी नाही करता येणार, फक्त कोथिंबीर आणि कांदा.
साधे नाही करता येणार का? बरं बरं, ठीक आहे सर, धन्यवाद. कुठं मिळणार सर हे आपल्याला?
साध्या बियाण्यासाठी तुम्हाला हे पेरणी यंत्र भेटेल.
बरं, आपल्याला प्रदर्शनानंतर कुठं मिळणार आहे ठिकाण?
हे धाराशिव जिल्ह्यामध्ये भेटेल, अंबाजोगाईला पण भेटेल तुम्हाला.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद सर, thank you. लाकडी वस्तूपासून विविध वस्तू तयार केलेल्या आहेत, जसं की आराम खुर्ची आहे, या ठिकाणी घड्याळ बनवलेले आहे. सर आपल्या प्रकल्पाबद्दल माहिती सांगा.
सर, माझं नाव सय्यद शाहबाज पटेल आहे. पाशा पटेल साहेबांचे फिनिक्स फाउंडेशन संस्था आहे. या संस्थेअंतर्गत हे बांबूचं प्रोडक्शन तयार होतं आहे आणि आपल्या बांबूपासून हे पाहत आहे घड्याळ, हे टोटल बेसिक बांबूपासून नाही, अँटिक पीस आहे.
हां, बरं,
हे आपल्याला आजूबाजूला कुठे उपलब्ध होणार नाही.
हां
दुसरं आहे हे बांबूपासून टावेल, हे पूर्णतः मॅन्युफॅक्चर केले हो, बांबूपासून हे टोटल बांबूपासून बनवलेला टावेल आहे.
हां, हे बांबूच्या शेतीपासून बनवलेलं टॉवेल आहे. बर,
ते झालं त्यानंतर टी शर्ट आहे आणि टी शर्ट बांबूपासून बनवलेला आहे.
हां हां, बर,
या टी शर्ट आपल्याला थंडीमध्ये गरम आणि गरममध्ये थंडी, याला घाम येणार नाही आणि थंडीमध्ये तुम्हाला जास्त थंडी महसूस होणार नाही.
हां, बर
परत हे बांबूपासून टोटल हँडमेड केलेला गणपती, पूर्ण हँडमेड आहे.
बर.
ह्याच्यापासून फिनिशिंग वगैरे सगळे. आता तुम्ही कुठं बाहेर तुम्हाला पाहायला पण भेटणार नाही आणि दुसरीकडे पाहायला भेटणार नाही हे. आता हे
जर शेतकऱ्यांना व्हिजिट करायचं म्हटलं तर पत्ता पण सांगा सर.
सर, तुम्हाला शेतकऱ्यांना भेटण्यासाठी फिनिक्स फाउंडेशन लोधगा आपलं कॅम्पस आहे, तिथे तुम्हाला येऊन व्हिजिट, तिथे आपलं तालुका औसा, जिल्हा लातूर, तेथे आपल्याला फिनिक्स फाउंडेशन संस्था, त्यात तुम्हाला बांबूचे भरपूर प्रोडक्ट भेटण्यासाठी चहापत्ती आहे, लोणचं आहे, मीठ आहे, राईस आहे, फ्लोरिंग आहे, तुम्हाला भरपूर प्रोडक्ट तुम्हाला फिनिक्स फाउंडेशनमध्ये पाहण्यासाठी भेटतील.
हां, लातूर तालुका. बरं बरं, ठीक आहे.
हे तसंच हे सॉक्स आहे, बांबूपासून तयार आहे.
चालतं. हां हां, बर, हां हां,
हे ब्रश आहे बांबूपासून. हे कॉफी कप आहे, हे आपल्याकडेच मॅन्युफॅक्चर झालेलं आहे ब्रश. हे कॉफी कप आहे, हा हे कॉफी कप आहे बांबूपासून.
बर बर, चांगल्या पद्धतीनं बनवलं. ठीक आहे सर. हां, हे बघा मित्रांनो, सुंदर पद्धतीनं कॉफी कप बनवलेला आहे आणि बांबूचं उत्पादन वाढवण्यासाठी केंद्र सरकारने अनेक योजना राबवलेल्या आहेत, याचा नक्कीच फायदा आणि माहिती घेतली पाहिजे.
वॉटर बॉटल बांबूपासून.
बर,
हे डायरी, हे डायरी पूर्णतः बांबूपासून आहे.
हां हां,
हे पेन, ह्याचे पेज देखील पूर्ण बांबूपासून आहेत, ह्याच्या पूर्ण बांबूपासून आहेत.
बर, खूप छान, ठीक आहे. हां,
त्यानंतर हे बांबूचे,
हे घ्यायची जर म्हटलं तर कितीला मिळू शकते?
ही सर ही 500 रुपयाला आहे.
बर बर
हे बांबू आणि पेन ही युनिक आहे, तुम्हाला मार्केटमध्ये कुठं पण भेटणार नाही ही वस्तू.
बर बर, हां,
साहेबांच्या संकल्पनेत हे सगळे प्रोडक्ट तयार झालेले आहेत.
बर बर, ठीक आहे,
आणि आपण बांबूपासून इकडे प्रोडक्ट पण पुस्तक आहेत सीएम साहेबांचे आलेले बांबूपासून सगळे,
चालतंय. हां, एक मिनिट सर, हां चला, हां चला सांगा.
हे सगळं बांबूपासून तयार आहेत.
हां,
बांबू शेती हे मिलेट्स आहेत आपल्याकडे, मिलेट्स तुम्हाला कुठे भेटणार आहेत?
बर
आपल्या संस्थे मिलेट्सचं पण प्रोडक्शन आहे.
बर,
हे बांबूचं कल्पवृक्ष, शेतीचे बांबूची माहिती या पुस्तकामध्ये भेटून जाईल तुम्हाला सगळी. हे आहेत.
सर्व माहिती या पुस्तकामध्ये आहे.
हो, आता हे सर हे शासनामार्फत तुम्हाला ती सबसिडी वगैरे मनरेगामार्फत.
आणि रोपाची किंमत कसं असेल? हां हां हां
हे बांबूचं रोप आहे, हे टुलडा बांबू आहे. हे प्रथम 3 वर्षामध्ये कापल्याला येणारं पीक आहे. तुम्ही याला लावलात की तुम्हाला 3 वर्षात हे पीक काढण्यासाठी येईल.
हां, बर, उंची 80 फुटापर्यंत 3 वर्षात.
हे याची उंची 80 फुटापर्यंत जाऊ शकते.
हां,
हे 100 वर्षापर्यंत ह्याला तुम्हाला डबल लागवड करायची आवश्यकता नाही. तुम्ही प्रत्येक वर्षी ही कापणी करू शकतात, याचं प्रोडक्शन तुम्ही घेऊ शकतात.
बर बर. आणि किंमत काय आहे रोपाची?
ही किंमत 40 रुपये.
बर बर, जास्तीत जास्त घेतले तर?
शासनाचा जास्तीत जास्त 40 रुपये शासनाचाच रेट आहे इथं ठरवलेलं आम्ही शासनामार्फत
बरं बरं, ठीक आहे, चालतंय. आणि हे लातूरमध्ये लोदगी या ठिकाणी आपल्या कॅम्पसला मिळेल हे?
कॅम्पसला मिळेल.
चालतंय, ठीक आहे, चालतंय.
सगळ्या वस्तू तुम्हाला भेटतील बांबूपासून. आणखी भरपूर वस्तू आहेत. आता तिकडं आता फर्निचर आहे, हे फर्निचर आहे,
बरं बरं बरं, हो काय, चालतंय सर, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
फर्निचर, बांबूचा फर्निचर पाहिले.
आपण फर्निचर सुद्धा पाहिलेलं आहे, तर आणखीन एकदा पहा की त्या ठिकाणी चेअर्स वगैरे बनवलेले आहेत.
हां हां,
चला एक मिनिट, चला ते बॉटल ठेवून द्या, चला. तर या ठिकाणी शोभेच्या आणि ऑफिसमध्ये ठेवण्यासाठी अनेक फर्निचरच्या वस्तू बांबूपासून बनवलेल्या आहेत.
चेअर आहेत सगळे.
हां,
हे बांबू याच्यावरती बसला तर ह्याचा फील तुम्हाला पूर्णतः वेगळा येईल.
बर सर, हां हां,
हा सोफा सेट बांबूपासून, ते कुशन आहे, जसा कस्टमरला सोफा पाहिजे, जशी चेअर पाहिजे तशी चेअर भेटेल. आता ही आराम चेअर आहे.
बर.
आता हा पहा, हे नाही बसलेत, यांना पूर्णतः वेगळा.
कसं वाटायला मामा बसल्यानंतर? एक नंबर. एक नंबर वाटायले. किंमत काय आहे सर त्याची?
ही 9800 रुपये सोफा सेट.
हां
याच्यामध्ये आपल्याकडे कापूस बियाणे जे आहेत राशीचे, तुम्ही जर हे बघितलं तर आपण जमिनीनुसार कपाशीच्या बियाण्याचे रिकमेंडेड करतो.
हां हां हां
म्हणजे भारी जमिनीसाठी कोणतं बियाणं, मध्यम जमिनीसाठी कोणतं आणि हलक्या जमिनीमध्ये.
हां,
म्हणजे एकच बियाणं आपण सर्वीकडे रिकमेंडेड करत नाही.
नाही करू शकत. बर.
शेतकऱ्याकडे जे जमीन आहे ज्या प्रकारची त्यानुसार बियाणाची लागवड करावी.
हां
आणि हा जो आहे हा आपला गुलाबी बोंडअळी जे कपाशीवरती सर्वात मोठा ज्याचा अटॅक येतो सध्या, तर त्यासाठी फवारणी तर करतोच, पण आपल्या जे रेग्युलर ज्या उपाययोजना आपण काय करायला पाहिजे, एक तर उन्हाळ्यामध्ये 2 वेळेस जमिनीची खोल नांगरटी करून घ्यावी, दुसरं कापूस पीक वेचल्यानंतर त्याला नष्ट करावं जाळून म्हणा किंवा साईडला फेकून, आणि तिसरं जे काही जर कपाशी आपल्या शेतामध्ये शिल्लक असेल कापूस वेचल्यानंतर ते बोंडामध्ये आपल्या शेळ्या मेंढ्या चारायला सोडाव्या, जेणेकरून बोंडअळीचे जे कोश वगैरे आहेत त्याला खाऊन हे नष्ट करतात.
हां, बर, हां हां, बर बर, हां, बर बर, ठीक आहे सर. तर यासाठी कापूस उत्पादन वाढवण्यासाठी काही नवीन आहे का?
आपलं नाही, याच्यामध्ये काय आहे की आपलं फक्त बियाण्याची कंपनी आहे, आम्ही फक्त सीड सप्लाय करतो, आपलं औषध किंवा खताची कंपनी नाही आहे.
बर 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 बर,
आपण राशी कंपनीनं ह्या वर्षी एक नवीन व्हरायटी काढली, राशी स्विफ्ट.
हां, बर,
म्हणजे भारतामध्ये सध्या सर्वात लवकर येणारे बियाणं कपाशीची, सोबत सर्वात जास्त रोगप्रतिकार क्षमता फुलकिडे आणि तुडतुड्यांना.
कापसाची, बर बर. आणि प्रत्येक क्विंटल काय ॲव्हरेज काढलेला आहे का?
तर आता ॲव्हरेज हे आपल्या परिसरातील शेतकरी आहे, जवळपास 9 पासून तर 16 क्विंटलपर्यंत लोकांनी एकरी उत्पादन काढलेलं
बर बर बर. आणि एका बॅगेची किंमत किती आहे?
आहे. एका बॅगेची 800.
864 रुपये.
बरं, चालतं. कुठे मिळणार सर नंतर आपल्याला बियाणे?
कृषी सेवा केंद्रावरती ऑल.
कुठेही मिळेल?
आणि पोषक अन्नद्रव्ये जे की जमिनीत आता रासायनिक शेती वगैरे केली जाते, रासायनिक खतं वापरले जातात, त्यांना जमीन नापीक होत चालली, पण त्याच्याबरोबर चांगले उत्पन्न घेण्यासाठी हे जर धरतीचे काही प्रोडक्ट आहेत जे की पोषक अन्नद्रव्य आहेत, हे पोषक अन्नद्रव्य दिल्यानंतर त्याच्यामध्ये जमिनीतले जे आहे का रासायनिक खतं वगैरे अपटेकिंग करून झाडाला फायदा होऊन जातो आणि एकदम चांगलं उत्पन्न भेटून येतं शेतकऱ्यांना.
हां, बर, हां, हां, बर बर, ठीक आहे. हे सेंद्रिय शेतीसाठी आणि सर्व प्रकारच्या शेतीसाठी उपयोगी बियाणे आहे.
हा, सर्व प्रकारच्या खतं येतं.
हां,
आणि बियाण्यामध्ये एक आपल्याकडे एक वाल आलेला आहे जे की आज व्हायरससाठी खूप लोक परेशान आहेत आणि त्याच्यासाठी एक नवीन वाल आलेला आहे आपला DHB 968 म्हणून, जे की त्याच्यावर नाही का मोठी शेंग वगैरे, आणि हे शेतकऱ्यासाठी खूप चांगलं आहे.
बर बर बर.
इथले परळी मार्केटमध्ये असो किंवा अदर सगळं महाराष्ट्रामध्ये खूप चांगलं वाण आहे. तसंच आपल्याकडे एक बबली म्हणून एक आहे, जगातलं पहिलं हायब्रिड वाण, वाल आणि चवळीमध्ये हायब्रिड वाण जगातलं पहिलं आहे.
ते चवळीचं आहे का?
हा, हे चवळीचं आहे आणि हे इकडं वाल हे वालामध्ये या हे की जगातलं पहिलं हायब्रिड वाहनमध्ये धरतीने काढलेले दोन वाहन आहेत जे की शेतकरी चांगलं.
बर, ठीक आहे. बर, धरती ही काय कंपनी आहे का आपली? हां,
धरती ॲग्रोकेमिकल एक अंकुरचाच ग्रुप आहे या आणि ती कंपनी एक हां नागपूरची कंपनी आहे आणि त्याचे एक नवीन नवीन संशोधित वाहन आहेत जे की व्हेजिटेबलमध्ये असो किंवा अन्नद्रव्यामध्ये असो, हे सगळं पुरवीत राहते.
बर, चालतं.
बियाणं प्लस न्यूट्रिशन.
यांच्या मार्गदर्शनाखाली हे कृषी विभागाचा रानभाजी महोत्सव हे ठेवलेला आहे.
बर,
आपल्याला ह्या वनस्पतीजन्य रानात उगवणाऱ्या भाज्यापासून आपल्या आरोग्यासाठी किती आरोग्यदायक आहेत ह्याची माहिती सांगतो मी.
हां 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 हां,
ही आरवी ही जी आहे ही दमा अस्थमा जे माणसांना असतो त्यांच्यासाठी ही भाजी 8 दिवसातून एकदा खाल्ल्यानंतर ते दमा विकार कमी होतो.
बर, कुठं कुठं उगवते किंवा कुठं ह्याचं उत्पन्न मिळेल?
हे सुरण आता हे ह्याचं उत्पन्न चंद्रपूर, वर्धा या जिल्ह्यात जास्तीत जास्त घेतात.
बर
रायगड, ठाणे, पालघर ह्या पण जिल्ह्यात येतं सर.
बर, हे शासनातर्फे आहे का हा प्रकल्प?
हे हा शासनातर्फे आहे सर.
बर, ठीक आहे. त्यानंतर सुरण, हां हां
हे सुरण आहे सर. सुरण हा मूळव्याध आणि पोटाचे विकार ज्यांना असतील त्यांनी ह्याचे 8 दिवसातून एक वेळेस
हां हां, जवळ येऊन आपण हे पाहू शकतात की भाज्यांबद्दल माहिती सांगितलेलीच आहे. हां हां,
भाजी खाल्ली तर त्याचे पूर्णपणे हे बरं होतं. जे डॉक्टर जे देतात सर मूळव्याधीसाठी ह्याचं चूर्ण म्हणून देतात सर.
हां, बर बर, ठीक आहे.
त्वचेचे ज्याला विकार असतील त्यांनी कवटाची चटणी वगैरे करून खायची.
हां हां, पोटाच्या विकारांसाठी,
हे रान हो नाही नाही त्वचेचे हे रान ओवा सर.
त्वचेचे, ठीक आहे. हां,
ह्याचा पाला पिल्यानंतर पोट एकदम साफ होतं.
रान, हां, रान ओवा, ठीक आहे.
रान ओवा. हां हां. हे पिंपळचं जर पाला दररोज लहान मुलांना ज्याची स्मरणशक्ती कमी आहे त्यांना जर आपण दिला तर त्यांची स्मरणशक्तीत वाढ होते.
तुळशीसारखा त्याचा गंध आहे. हां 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 हां, म्हणजे जे विसरणारे आहेत ते विसरणार नाही, तर स्मरणशक्ती वाढणार.
हा विसरणार हां.
ठीक आहे. हे भाजी,
ही भाजी खापरकुट्टीची आहे सर.
हां,
यापासून आपले जठारमध्ये जे स्वच्छता वगैरे होते तर ही घाण वगैरे ह्याच्यातून निघून जाते सर.
बर, पाचन तंत्रासाठी चालेल.
हां आहे सर.
ठीक आहे. पुढं आहेत का काय? हां, एक मिनिट या. चला.
ही कुंजरा सर, तांदूळ कुंजरा म्हणून जी भाजी ही आपल्या पचनक्रियेसाठीच आहे सर.
हां हां, बर
व्यवस्थित म्हणजे पोट वगैरे साफ राहतंय.
बर, हां
हे चिवळ सर, चिवळ हे आमली पित्त वगैरे जे ज्याला राहतं त्यांनी ही चिवळची भाजी खावी.
हां, एक मिनिट सर.
हे करटोली सर, करटोली ही करटोली आपले सगळ्यात महत्त्वाची रानभाजी सर.
हां, कशाचं आहे?
ही वर्षातून एकदाच मिळते सर आपल्या खरीपामध्ये, नंतर ती आपल्याला दुसऱ्या वर्षी खरीपातच खातो.
बर, हां, बर. याला ते कर्दळी म्हणते ते आहे काय? नाही. हां, बर, ठीक आहे, चालतंय.
नाही नाही, हे करटोली असते सर. हां. हे शेवग्याच्या पाल्यापासनं भाजी तयार करून खायची सर.
हां हां, एक मिनिट थोडं. हां, एक, हां, शेवग्यांच्या पानांची भाजी करून चालतं.
हे ह्याच्यापासनं कॅल्शियम हे शरीरात वाढत असतं सर. पानांची भाजी करून खाल्ल्या.
ठीक आहे.
हे भुई आवळा सर, भुई आवळ्याची भाजी खाल्ल्यानंतर ज्यांना थायरॉईडचा त्रास असतो, हा शेतामध्ये येणारा भाजी.
हां, हे शेतामध्ये येणार आहे. बर, ठीक आहे.
हे बांबूचे कॉर्न सर, बांबूचे कॉर्न पासून म्हणजे जे नवीन कॉर्न आलेले असते त्याची भाजी शिजून खायची सर.
हां हां, बर, हां हां. हे पहा मित्रांनो, नवीन बांबूचे बियाणे जे उगवलेल्यानंतर याची आपण भाजी बनवू शकतात कोवळ्या खोडाची. हां,
हे सर आगरडाच्या कवळ्या आगरडाची भाजी खाल्लेली तर जे आपल्या किडनी स्टोन असतो तो पूर्णपणे बरा होतो सर.
बर, हां, मुतखडा, हां, चालतंय, ठीक आहे.
हे तरवटानं ह्याच्यात विरक्त लाल कलरचा रंग असतो.
त्यानंतर पुढं चला, एक मिनिट. हां हां
हे कवळा असताना वर्षातून एक वेळेस खाल्ल्यानंतर आपल्या शिरा ज्या आहेत त्या फार व्यवस्थितपणे रक्तस्राव करतात सर.
हां हां, बर बर, तर ह्याची सुद्धा खूप म्हणजे उत्पादन पूर्ण महाराष्ट्रामध्ये रस्त्याच्या किंवा कुठेही उत्पादन येत असतं आणि ह्याचाच उपयोग ह्या रानभाज्याची माहिती आपल्याला ह्या प्रदर्शनामध्ये मिळत आहे.
हां,
आपण याचा उपयोग आरोग्यासाठी करू शकतो. हां हां, सर्वकडेच उपलब्ध आहे.
केना हा तर आपण सर्व हा सगळं टाकून देतो आपण.
हां हां
हे आपलं पचनक्रिया व्यवस्थित करण्यासाठी वर्षातून एकदा ह्याची कवळ्या केण्याची भाजी खावी.
हां हां, बर, आंबाडी.
हे आंबाडी सर, हां, आंबाडीपासून बरेच मिनरल्स, प्रोटीन्स वगैरे आपल्या शरीरासाठी मिळतात सर.
हां, मिळत असतात. चालतंय. आणि हे तर प्रसिद्धच आहे.
हां, हे गुळवेल आहे सर आपला प्रसिद्ध शुगर, आणि ह्याचा जास्तीत जास्त उपयोग कोरोना काळामध्ये आपण केलेला आहे.
हां, गुळवेल तर प्रसिद्धच आहे. कोरोना काळामध्ये यानं खूप महत्वाचा रोल प्ले केलेला आहे. हां हां
हां, ही आबोशी आहे सर. ही आबोशी भाजी खाल्ल्यानंतर पोटाचे विकार बऱ्यापैकी हे होते.
हां
हे फंजी भाजी आपला पूर्ण दुष्काळ या फंजी भाजीवरच गेलेला आहे सर.
हां, बर बर, चालतंय.
कारण 1972 मध्ये जास्तीत जास्त ह्या भाजीचा वापर खाण्यासाठी केलेला आहे.
बर, चालतंय.
हे तोंडले आहेत सर.
हां
हे तोंडले तोंडातलं वगैरे किंवा आपल्या घशातले जे विकार असते त्याच्या.
हां
कृषी विभागाचा स्टॉल आहे.
हां
इथं ड्रॅगन फ्रूट पुन्हा केळी, टिश्यू केळी जैनची आहे रोप, टिश्यू केळी जैनची.
हां हां हां, बर,
हां, पुन्हा हे ड्रॅगन फ्रूटमध्ये पिवळ्या कलरमधला आहे.
पिवळा कलरचा आहे. आणि याच्यामधून पांढऱ्या निघणार का?
हां, पण सध्या तर पिवळाच अजून निघाला नाही पाठ.
आतमध्ये पिवळाच आहे.
हा ना, हा पिवळा कलर.
बरं बरं, ठीक आहे. आणि ही केळीची साईज वगैरे मोठ्या प्रमाणात वाढ होते का?
हो, मोठ्या प्रमाणात होती, जवळजवळ ही 35-40 किलोचा घड जातो 1 किलो.
बर, याचा आपल्याकडे काय बियाणं उपलब्ध आहे का विकण्यासाठी आहे?
हा. नाही नाही, विकण्यासाठी नाही, ही फक्त शेतकऱ्याला दिलेली आहे आमच्या अनुदानावर.
बर बर बर, शासनानं दिलेल्या अनुदानाबद्दल आपण उत्पादन घेतलेलं आहे.
त्या फक्त एक शॅम्पल म्हणून आणलेले आहेत. हा हा हा.
ठीक आहे. मित्रांनो, या ठिकाणी प्रदर्शनामध्ये आपल्याला ढोबळी मिरची मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या साईजमध्ये मिळालेली आहे. तर हे गांधणवाडी या ठिकाणी आष्टी तालुक्यातील कलर कॅप्सिकम म्हणजेच कलरची शिमला मिरची आहे आणि याचं वैशिष्ट्य जे आहे ते आपण पाहू शकतात की मोठ्या साईजमध्ये आहे आणि कलर हे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. तर एवढ्या मोठ्या साईजमध्ये आता हे खाण्यासाठी कसा उपयोग केला?